नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 4 मे 2025 <clears throat> आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये तुम्हाला अजूनही खूप मोठा गैरसमज आहे की कापूस बाजारभाव उतरलेला आहे आणि हा जर गैरसमज तुमच्याही डोक्यामध्ये असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं मी तुम्हाला प्रॉपर जो रेट चालू आहे तोच रेट सांगत आहे आणि CAI म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया हेच दर ठरवतात रोजचे, त्याच दरावर सगळे दर चालू असतात. म्हणून मी तुम्हाला इथं प्रत्येक राज्याचे दरसुद्धा देत असतो. या दराच्या बाहेर खरेदी विक्री होते, पण खरे रेट जे आहे तेच मी तुम्हाला सांगत असतो. तर काय आहेत आजचे 4 मेचे कापूस बाजारभाव हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि तुम्हाला जर वाटत असेल की कापूस बाजारभाव कमी झालेत किंवा पडलेत तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आज आहे 4 मे 2025 आणि 29 mmमध्ये आजचा जो दर आहे हा आहे 55,300. 55,300 म्हणजे काय, तर 170 किलोचा गठण येतो. या 170 किलो गठनाचा रेट आहे 55,300 रुपये. तर सरासरी हा जर 55,300 रुपये आहे तर मग चालू बाजारभाव काय? तर चालू बाजारभाव स्थानिक बाजारपेठ 8,000 रुपये आणि मोठ्या जिनिंग किंवा चांगल्या जिनिंग ज्या ठिकाणी प्रतवारीनुसार कापसाला बाजारभाव दिला जातो तिथं आहे 8,500 रुपये. आता हा तुम्हाला मिळतोय का, म्हणजे शेतकऱ्यांना मिळतोय का? नाही. कारण हे मला सुरुवातीपासूनच माहीत होतं की बाजारभाव एकतर पहिली गोष्ट वाढणार नाहीत, वाढायची शक्यता होती तर ते वाढले, जवळजवळ 9,200 रुपयापर्यंत दर गेले होते. परंतु 9,200 रुपये CAIचा रेट गेला म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला तो रेट मिळत नाही, कारण स्थानिक बाजारपेठेमध्ये एक दर आणि अकोला जिल्ह्यामध्ये एक रेट अशा पद्धतीनं विभागला जातो. कारण कापूस घेणारे मुळात आपलीच लोक आहेत महाराष्ट्रामध्ये, परिणामी तो रेट आपल्याला देत नाहीत, कारण मध्ये सुद्धा त्यांना काहीतरी घ्यावं लागतं, परिणामी हा रेट मिळत नाही. हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता एकूण इतर राज्यांमध्ये दर काय आहेत, तर 8,000 ते 8,500 रुपये हा सरासरी CAIचा ऑफिशियल रेट आहे. 8,500 रुपये CAIचा ऑफिशियल रेट आहे, म्हणूनच अकोला जिल्ह्यामध्ये अकोट बाजार समितीमध्ये हा रेट दिला जातो. त्यानंतर राजस्थानमध्ये किती आहे, तर 55,600 रुपये, आपल्यापेक्षा 300 रुपये जास्त आहे गठांचा दर. मध्य प्रदेशमध्ये 55,300 आहे, कर्नाटक तेलंगणामध्ये 55,200, पंजाब हरियाणा गुजरातमध्ये 54,600 रुपये. म्हणजे आपल्याच्या महाराष्ट्रापेक्षा एक 200-300 रुपये मागे पुढे सगळ्यांचा रेट आहे. इतर राज्यांच्या तुलनेत जर पाहिलं तर राजस्थानमध्ये सुद्धा 8,100, 8,200, 8,300 हे दर आहेत. तिथं सुद्धा 8,500 नाही आहेत का, तर व्यापाऱ्यांचं पोट भरलं पाहिजे. म्हणजे सगळी परिस्थिती हीच आहे. मुळात बाजारभाव वाढलेलेच आहेत, परंतु व्यापारी आता दर द्यायला तयार नाही आहेत, कारण हा शेवटचा टप्पा आहे. आता एकदा जिनिंग बंद झाल्यात, बऱ्याच वेळ काही ठिकाणी जिनिंग आता बंद झाल्यात, परिणामी जो काही कापूस आहे त्याच्यामध्ये त्यांचा जो काही पर्सेंटेज आहे तो ते हाणणार आहेत. दुसरी गोष्ट, आता मार्केट संपत आलं आहे. आता काय होणार आहे, तर आता गठन आयात होणार आहे आणि याचे चान्सेस खूप जास्त आहेत. का तर पुढे जाऊन कापसाचे बाजारभाव कंट्रोलमध्ये राहावेत, शेतकऱ्यांच्या मुंडक्यावर पाय द्यावा म्हणून जे पाऊल उचललं जातं गव्हर्नमेंटकडून ते म्हणजे इम्पोर्ट. आता कापूस गठन हे इम्पोर्ट करणार. मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये 2 लाख गाठी आयात केल्या, त्याच प्रमाणात यावर्षी जरी केल्या तर यावर्षीसुद्धा तेच हाल होणार आहेत. म्हणजे 7,000 7,200 अशा प्रमाणातच भाव राहील जर कापूस गठन आयात केला तर. आणि गठन आयात करण्याच्या मार्गावर आहे म्हणून व्यापारी तुम्हाला जो दर चालू आहे तो दर द्यायला तयार नाही आहेत. म्हणजे जर 8,000 ते 8,500 रुपये दर असायला पाहिजे तिथं 7,000 ते 7,500 दर आणि फक्त अकोला जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 8,000 प्लस दर. म्हणजे ही परिस्थिती सध्या आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की कापूस बाजारभाव पडलेत किंवा चुकीचा व्हिडिओ आहे तर गैरसमज करून घेऊ नका. चुकीचा व्हिडिओ माझ्याकडे कधीही बनत नाही, ना कापूस बाजारभावामध्ये, ना कांदा बाजारभावामध्ये, ना शेतीविषयक माहितीमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.